SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एकाच दिवशी 3 मोबाईल चोरीच्या घटना, सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रकार. सविस्तर वृत्त असे, सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील सोमेश्वर कॉलनी लगत असलेल्या खांदवेनगर येथील निगलचौक परिसरात एकाच दिवशी 3 मोबाईल चोरी गेल्याची घटना उघडकीस आली आहे. येथील स्थानिक रहिवासी प्रशांत पगारे हे जेवण झाल्यावर आपल्या घरापासून मेडिकलकडे पायी जात असताना दुचाकीवर आलेल्या 2 अज्ञात इसमांनी पगारे यांचा 1.25 लाख रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला. पगारे यांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत धूम ठोकली. सदरची घटना ही CCTVमध्ये कैद झाली आहे. दिवसेंदिवस खांदवेनगर परिसरात अशा मोबाईल चोरीच्या घटना वाढत आहे. या परिसरात मध्यमवर्गीय कामगार वस्ती आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाने या ठिकाणी गस्त वाढवून अशा चोरट्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे, उपविभाग प्रमुख किरण निगळ तसेच स्थानिक रहिवासी रवी पगारे, प्रशांत पगारे, निलेश जाधव, रवी पालवे, अजय कारले आदींनी SPN न्यूजशी बोलताना दिली.
प्रभाग क्रमांक 8 मधील सोमेश्वर कॉलनी येथे काल रात्री 3 मोबाईल चोरीला गेले. मला इथे सांगावंसं वाटतंय का नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये गुन्हेगारीचं हे प्रमाण अत्यंत वाढलेलं आहे आणि अशा पद्धतीच्या ज्या घटना घडत आहेत त्याचा तर खरंच अत्यंत निषेध करतो की पोलीस प्रशासनाकडे विनंती आहे का अशा घटनांना जाब बसावं म्हणून पोलिसांची गस्त वाढवण्यात यावी. तसेच हे जे काही गुन्हेगार होत आहेत त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी, चांगली कार्यवाही व्हावी. कारण की का हा जो सगळा परिसर आहे हा मध्यमवर्गीय कुटुंबियांचा परिसर आहे. अत्यंत कष्टाने हे कुटुंब आपला उदरनिर्वाह करतात आणि त्यामध्ये ह्या ज्या महागाच्या वस्तू असतात या चोरीला जातात. अक्षरशः त्यांनी हप्त्यांवर ह्या गोष्टी घेतलेल्या असतात. पण आजकाल तरुणांच्या मार्फत जे काही नवीन तरुण आहेत जे सोशल मीडियाच्या मागे लागून किंवा काहीतरी स्टंटबाजी करायची आहे किंवा असं काहीतरी प्रकार करायचा म्हणून अशा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जास्त परावृत्त होत आहेत. तर मला सगळ्यांना सांगावंसं वाटेल का सर्वांनी काळजी घ्या आणि पोलीस प्रशासनाला खास करून विनंती करावीशी वाटेल का या प्रकरणांमध्ये तुम्ही जातीने लक्ष घाला, कारण की का हा महिलांच्या सुरक्षिततेचा देखील प्रश्न आहे. कारण की का काल घडलेल्या 3 घटनांमध्ये एका महिलेचं सुद्धा त्यामध्ये मोबाईल चोरीला गेलेला आहे. मोबाईलबरोबर महिलांचे मंगळसूत्र, चेन स्नॅचिंग यासारखे प्रकार देखील घडत असतात. त्यामुळे कुठेतरी गुन्हेगारीला आळा बसावा अशी माझी पोलीस प्रशासन.
काल संध्याकाळी सायंकाळी 8:30 8:45च्या दरम्यान काही दोन तरुण होते जे अंधाराचा फायदा घेऊन आमचे मित्र आहे पगारे म्हणून यांचा मोबाईल त्या ठिकाणी 1.25 लाख रुपये किमतीचा त्यांनी हिसकावून नेल्याचा प्रकार घडलेला आहे. तरी आमची सदर सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी यांना कळकळीची विनंती असेल का कृपया सदर कॉलनी परिसरामध्ये कृपया गस्त वाढवण्यात यावी. तसंच महापालिकेला देखील आमची विनंती असेल, जे काही स्ट्रीट लाईट आहे याचीसुद्धा दुरुस्ती करून ते लाईट चालू करण्यात यावे आणि CCTV कॅमेरे देखील या ठिकाणी चौका चौकामध्ये बसवण्यात यावे. सदर असे प्रकार इथून पुढे वाढू नये आणि याचा विपर्यास होऊ नये आणि सदर गुन्हेगारांवर लवकरात लवकर अंकुश आणावा आणि त्यांना योग्य ते शासन करावं आणि हे प्रकार टाळावे, जेणेकरून जो काही परिसर भयभीत होत चाललेला आहे त्याचा त्यांना सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना भयमुक्त करण्यात यावं अशी मी त्यांना कळकळीची विनंती करेन.
काल मी माझ्या मिसेसबरोबर जेवण करून आहे ना राऊंडला निघालो होतो. म्हटलं चला मेडिकलमध्ये दोन एक गोळ्या घ्यायच्या आहेत. तिथे जात असताना आहे ना फोनवर बोलत चाललो होतो मित्राशी, तर येता येता आहे ना मागून दोन टू व्हीलरवाले आले R15वर आणि माझा फोन चालू असताना माझा मोबाईल हिसकून पळून गेले. मी त्यांचा पाठलाग करायचा प्रयत्न केला, पण ते R15 गाडी असल्यामुळे एवढे सुस्तात पळाले की बस कधी, पण मग ते काय मिळालेच नाही. माझी एवढीच प्रशासनाला विनंती आहे की माझा मोबाईल लवकरात लवकर मिळवून द्यावा, कारण की मी माझ्या कष्टाने मोलामागेने हप्त्याने मोबाईल घेतलेला आहे. कृपया मला माझा मोबाईल परत करून द्यावा ही माझी नम्र विनंती. बस.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.